शिंदेगावचे सरपंच गोरख जाधव यांच्या विरोधात सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. या प्रस्तावावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी तहसीलदार डॉक्टर शोभा पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली शिंदे ग्रामपंचायत सभागृहात सदस्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी प्रस्तावावर निवडणूक घेण्यात आली. अविश्वास ठरावाच्या बाजूनं तेरा सदस्यांनी मतदान केले, तर ठरावाच्या विरोधात चार सदस्यांनी. तहसीलदार तथा पीठासीन अधिकारी डॉक्टर शोभा पुजारी यांनी सदस्यांचा अविश्वास मंजूर केल्याचं जाहीर केलं. याच दरम्यान सदस्य सभागृहात प्रवेश करत असताना दोन्ही गटात बाचाबाची झाल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. गेली तीन वर्षांपूर्वी शिंदे ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक पार पडली होती. त्यात धुरंधर विरुद्ध महाविकास आघाडी प्रणित ग्रामविकास पॅनल यांच्यात सरळ लढत होऊन माजी सरपंच रतन जाधव यांच्या ग्रामविकास पॅनलनं चौदा जागा जिंकत सत्ता मिळवली होती. तर माजी जिल्हा परिषद सदस्य संजय तुंगार यांच्या धुरंधर पॅनलला तीन जागा प्राप्त झाल्या होत्या. ग्रामविकास पॅनलकडून सरपंचपदी गोरख जाधव यांची निवड झाली होती. परंतु गेल्या काही महिन्यांपासून सत्ताधारी गटात संघर्ष सुरू होता. त्याचा परिणाम म्हणून सत्ताधारी गटातच दोन गट निर्माण झाले. त्यातीलच सदस्य बाजीराव जाधव आणि इतर बारा सदस्यांनी सरपंच हे सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करतात, चुकीच्या पद्धतीनं कामकाज करतात आदी मुद्दे देत सरपंच गोरख जाधव यांच्याविरुद्ध अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. त्या प्रस्तावावर मतदान घेण्यात आले. प्रस्तावाच्या बाजूनं तानाजी जाधव, नितीन जाधव, अर्चना जाधव, रीना मते, वंदना जाधव, अशोक बोराडे, बाजीराव जाधव, ज्ञानेश्वर जाधव, संगीता बोराडे, अनिता तुंगार, शालिनी तुंगार, अश्विनी साळवे, गणपत जाधव आदी तेरा सदस्यांनी, तर प्रस्तावाच्या विरोधात गोरख जाधव, सुप्रिया तुंगार, हिराबाई जाधव, भाऊराव धुळे या चार सदस्यांनी मतदान केले. निवडणूक प्रक्रियेत तहसीलदार डॉक्टर शोभा पुजारी यांना मंडल अधिकारी रणदिवे, तलाठी कोतकर, ग्रामविकास अधिकारी अरुण रौंदळ यांनी सहभाग घेतला. पोलीस अधिकारी ए सी पी बारी आणि नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.